दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या जुन्या पैठणमधील रंगारहट्टी गल्लीत सालाबादप्रमाणे श्री कालिका देवी नवरात्र उत्सव परंपरेनुसार साजरा करण्यासाठी महिला मंडळाची समिती स्थापन करण्यात आली. यंदाच्या मंडळाच्या अध्यक्षपदी प्रिया जोशी, उपाध्यक्षपदी योगिता वरकड यांची निवड करण्यात आली. तर सचिव कविता गोजरे, सहसचिव मोनिका रावस, वैशाली खिस्ती, कोषाध्यक्ष पूनम जयस्वाल, सहकोषाध्यक्ष रोहिणी चौधरी, स्वाती साळुंके, कल्याणी घुले, स्पर्धा अध्यक्ष भारती जवेरी, उपाध्यक्ष मनीषा धापसे, दांडिया समिती पायल ठोंबरे, पूजा आसोलकर, पूजा सराफ, अश्विनी लोंधे, रुपाली चौधरी, कल्पना परागे, रंजिता दायमा, स्वागत समिती अश्विनी ठोंबरे, प्रीती कुलकर्णी, सुवर्णा सारडा, मैथिली घुले, शीतल चपडे, श्रद्धा रावस, कल्पना बिचकुले, आरती समिती राणी गोजरे, पूजा तोरकडे, ऋतुजा खिस्ती, छायाचित्र प्रसिद्धी समिती सीमा मुळे, गीता नेमाने, स्वाती भारदे, संगीता आखेगावकर, निकिता सराफ, सुवर्णा घुले, कोमल वैद्य यांची निवड करण्यात आली आहे. नवरात्र उत्सव दिनांक 22 सप्टेंबर सोमवारपासून सुरू होत असून दिनांक 2 ऑक्टोबर गुरुवारी दसऱ्याच्या शुभ पर्वावर या सोहळ्याचे सांगता होणार आहे. नवरात्र उत्सवात सामाजिक प्रबोधनाचे व विविध स्पर्धांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.